नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पालक पुरी. चवेदार आणि खुसखुशीत अशी पालक पुरी आपल्याला बनवायची आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये पालक घालून घेऊया. इथे मी ही पालक कढाईमध्ये घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं उलटून पालटून घेऊया. 2 मिनिटांसाठी आपल्याला हा पालक वाफ देऊन घ्यायचा आहे. कच्चापणा जो पालकमध्ये जो कच्चापणा असतो तो आपल्याला घालवायचा आहे. अशा प्रकारे हा पालक आपल्याला वाफ देऊन झालेला आहे. इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेत आहे, त्यामध्ये आपला वाफ दिलेला पालक आहे तो त्यामध्ये घेऊया. 6 ते 7 मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 7-8 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहे. इथे एका ताटामध्ये आपण एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 चम्मच मी रवा घालत आहे आणि 2 चम्मच मी बेसन घेतलेला आहे. थोडासा आपण त्यावर ओवा टाकून घेणार आहे. 3 चमचे मी तीळ घेतलेले आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा मी मोठा लाल तिखट घेतलेला आहे. त्यावर आपण पालकची पेस्ट आहे ती त्यामध्ये घेऊया आणि सर्व एक जीव करून घेणार आहे. सर्व एक जीव झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ भिजवून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे इथे पीठ भिजून झालेलं आहे. एकदम छान असं मुलायम मी पीठ भिजून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपलं पीठ अशा प्रकारे मी भिजलेलं आहे. आता आपण एक पोळी पाट घेऊया, त्यावर मी गोल गोळा करून आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पुरी लाटून घेणार आहे, मध्यम और मीडियम आकाराची.
इथे आपण बघू शकता मी अशा प्रकारे ही पुरी लाटून घेतलेली आहे. असे एक एक करून सर्व पुरी मी लाटून घेणार आहे. इथे मी कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी पुरी सोडत आहे. अशा प्रकारे हे पुरीवर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि नंतर बघा आपण आपली पुरी टम फुगलेली आहे. अशा प्रकारे ही पुरी तळून घ्यायची आहे. इथं बघू शकता आपली पुरी छानपैकी झालेली आहे. अशा प्रकारे एक एक करून आपल्याला सर्व पुरी तळून घ्यायची आहे. पालकपुरी ही तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.